खांदेश्वर पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे विविध राज्यातून हस्तगत केले 7,05,000 रुपये किमतीचे 40 मोबाईल हस्तगत केले असून हे मोबाईल फोन त्यांच्या मालकांना गुरुवारी सुपूर्द केले. नवी मुंबई आयुक्तालयाअंतर्गत अत्याधुनिक तपास यंत्रणेचा वापर करून मोबाईल चोरीचा सामना करण्यासाठी तसेच गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याकरिता आणि मोबाईल सुरक्षा वाढवण्याकरिता प्रोजेक्ट राबवण्यात येत आहे. हरवलेले मोबाईल फोन याबाबतची तक्रार नोंदवण्याकरिता नागरिकांना भारत सरकारद्वारे CEIR portal सुरू करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीतील सन 2025 मार्चपर्यंतचे गहाळ झालेल्या मोबाईलपैकी एकूण 40 मोबाईल खांदेश्वर पोलिसांनी यशस्वीरित्या हस्तगत करून मूळ मालकांना हस्तांतरण केले आहे. खांदेश्वर पोलीस ठाण्यात हा कार्यक्रम गुरुवारी झाला. यावेळी खांदेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ढाकणे, पोलीस निरीक्षक सचिन परदेशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद बरकडे, प्रतापराव बंडगर, पोलीस उपनिरीक्षक सुनील साळुंखे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टरचे जे पोर्टल तयार केलेलं आहे, त्या पोर्टलच्या अनुषंगाने जे नागरिकांचे मोबाईल हरवले जातात, चोरी होतात, त्याची रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला होते. ते लगेच आम्ही त्या नागरिकांमार्फत सदर पोर्टलवर CEIR या पोर्टलवर माहिती फिडअप करून घेतो. त्या अनुषंगाने आमचे अधिकारी आणि अंमलदार रात्रंदिवस त्या पोर्टलचं निरीक्षण करत असतात. एखाद्याने ते त्याच्यात दुसरं सिम कार्ड टाकलं की लगेच आपल्याला रिफ्लेक्ट होतं. मग त्याचा ॲड्रेस, पूर्ण सर्व CDR वगैरे काढून, तांत्रिक तपास करून आमची टीम त्या ठिकाणी जाऊन सदर इसमाचा मोबाईल हस्तगत करतात आणि ते मोबाईल हस्तगत झाले की ते व्हेरीफाय करतात IMEI number आणि मग त्या फिर्यादी जे असतात नागरिक, त्यांना बोलवून ते आज रोजी आपण असे 40 मोबाईल या मागच्या 15 ते 20 दिवसात आमच्या टीमने हस्तगत केलेले आहे. माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर, माननीय पोलीस आयुक्त संजय येनपुरे सर, आमचे DCP Prashant Mohite साहेब हे वारंवार सांगत असतात मिटिंगांमध्ये की लोकाभिमुख कामे करा आणि त्या पद्धतीने जनतेला सेवा देण्याचा पुरेपूर प्रयत्न माननीय आमच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम आहेत, हे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्या अनुषंगाने आम्ही हे केलेलं आहे. पनवेल शहरला सुद्धा आता मागच्या आठवड्यात आता जवळजवळ 18 लाखाचे मोबाईल आम्ही हस्तगत करून नागरिकांच्या सुपूर्द केले. आज सुद्धा 7 ते 8 लाख रुपये किमतीचे 40 मोबाईल हस्तगत केलेले आहेत. जे नागरिक आले त्यांना सर्वांना दिलेले आहेत. बाकीच्यांचे मोबाईल आम्ही आज संध्याकाळपर्यंत ज्यांचे आहेत त्यांना वाटप करणार आहोत. आणि नागरिकांना हेच आमचं आव्हान राहील की अशा प्रकारे आपली मोबाईल चोरी झाली किंवा गहाळ झाला तर त्याची रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला करा. त्याच्या अनुषंगाने आपण Central Equipment Identity Register CEIR या पोर्टलवर त्याची माहिती भरून त्यांचे मोबाईल पूर्ण मिळवून देण्याचे पुरेपूर प्रयत्न करू. वरिष्ठांच्या आमच्या मार्गदर्शनाप्रमाणे जनतेची सेवा पुरेपूर आम्ही करू.